शासकीय आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थिनीची गळफासाने आत्महत्या. पिंपळनेर येथील शासकीय आदिवासी मुलींच्या वसतिगृहात एका अठरा वर्षीय विद्यार्थिनीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना रात्री दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी उघडकीस आली आहे. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार निशा राया वाळवी, वय अठरा, राहणार अस्तंबा, जिल्हा नंदुरबार या विद्यार्थिनीने सतरा नोव्हेंबर रोजी रात्री दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी वसतिगृहाच्या दुसऱ्या इमारतीतील शौचालयाच्या खिडकीत ओढणी बांधून आत्महत्या केली. वॉचमन सुनीता पावरा यांनी तातडीने गृहपाल विमल जाधव यांना याची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेत विद्यार्थिनीस पहाटे चार वाजता ग्रामीण रुग्णालय पिंपळनेर येथे दाखल केले. तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महाजन यांनी विद्यार्थिनीला तपासून मृत घोषित केले. याबाबत पिंपळनेर पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे.
माझं नाव मगन रया वळवी, निशा रया वळवी अशा तिच्या मोठा भाऊ आहे मी. ती मुलगी होती काल दुपारी दुपारी म्हणजे सकाळी सकाळी अकराशे अकरा ते साडेदहाच्या दरम्यान फोन गेला. आईसोबत चांगलीच बोलली. त्याच्यानंतर अं, माझ्यापेक्षा लहान भाऊ आहे तिच्याच भाऊ रवी, त्याच्यासोबत दोन ते अडीच दरम्यान त्याच्यासोबत पण बोलली. त्याच्यानंतर अं, दुपारून काय कॉल वगैरे कोणासोबत झालं नाही. मग रात्री अचानक मम मम्मीला फोन केला, पप्पा पप्पा पप्पाकडे गेला. मग मम्मी मला सांगायला, मी झोपेत होतो, मला सांगायला की असं असं झालंय, पण तिने गळाफास घेतला असं म्हटलं. मग तेव्हा तीन वाजून सत्तावीस मिनिटाला मला कॉल गेला आणि ती मुलगी अशी होती की कोणासोबत बोलणार नाही. तिला मोबाईल दिलेला फक्त पंधरा ते वीस दिवस झाले होते आणि तिला हॉस्टेलला ॲडमिशन घेऊन सुद्धा महिना सुद्धा नाही झाला अजून. दिवाळीच्या अगोदर सात आठ दिवस अं, अगोदर ॲडमिशन घेतलं हॉस्टेलला आणि ॲडमिशन घेतल्यानंतर दिवाळी दिवाळीच्या सुट्टीवर वर गावाला गेली ती परत. गावाहून परत आता इथे आलेला पाच ते सहा दिवस झाले. त्याच्यानंतर अशी घटना घडली असा आम्हाला निरोप भेटला. आणि ही ती मुलगी असं क- कृत्य करू शकत नाही, म्हणजे फाशी घेण्याची हिंमत तिच्या तिच्याकडे होतीच नाही.
तुमची भूमिका काय राहणार?
इंजेक्शन इंजेक्शनला बघून घाबरते ती, दवाखान्यात येत नाही, गोळ्यासुद्धा घेत नाही ती. अशी मुलगी त्याने आत्महत्या करण्याचा विषयच नाही. तिच्या हे एक आमचा आरोप आहे की मर्डरच केला असं आमचा सांगणं आहे, आरोप आहे.
काय मागणी काय तुमची?
जे ते ते अधिकारी असतील त्यांना त्यांच्यावरती कारवाई कारवाई झाल्याशिवाय आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही. मनुष्यबळाचा गुन्हा दाखल हो, मनुष्यबळाचा गु- तात्काळ गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
सदर घटना जी घडलेली आहे ती अतिशय शोकांतिका आहे त्याची. अ, त्याबाबत सर्व सविस्तर चौकशी होऊन जे आरोपी असतील किंवा दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
मॅडम, हे वारंवार अशा घटना घडतात, याच्यावर आपलं प्रकल्प डिपार्टमेंट काही कारवाई करत नाही.
सर, जे झालेलं आहे त्याबद्दल आता जी होईल वरिष्ठांकडनं चौकशी, त्याच्यावर नक्कीच कार्यवाही केली जाईल.
संबंधींचं म्हणणं आहे की नातेवाईकांचं की आम्ही जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत डेड बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही. बूम तुम्हाला अधीक्षक.
तसं त्यांना तसं त्यांना समजून सांगण्यात आलेलं आहे की एखाद्या देहाची विटंबना होऊ नये म्हणून त्यांचं जे आहे विद्युत त्यांच्याशी बोलणं चालू आहे. त्या त्या येथील प्रतिक्रिया त्यामध्ये शासनाकडनं आम्ही साहेबांना सगळ्या गोष्टी कळवलेल्या आहेत किंवा जे असेल, जे दोषी आढळतील त्यांच्यावर निश्चित कारवाई करण्यात येईल आणि जे जे आहे ते पालकांना वगैरे.
मग आवाज नाही येणार, माईक इकडे लावलाय, आवाज येणार नाही. आपणच बोला ना.
तर घटनेची पूर्णतः चौकशी होऊन जे दोषी असतील त्यांच्यावर नक्कीच कार्यवाही केली जाईल आणि तसा अहवाल शासनाला पाठवला जाईल.
Bureau report, Navapur Express News, Pimpalner.